बारामती वकील संघटना आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन 2025 उत्साहात संपन्न. बारामती येथे रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सदर स्नेहसंमेलन कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती श्री आर. के. देशपांडे सो अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश व बारामती न्यायालयातील सर्व न्यायाधीश महोदय सो व वकील संघटना कार्यकारिणी उपस्थित होते. त्यामध्ये ॲडव्होकेट श्री प्रभाकर अरुण बर्डे, अध्यक्ष, बारामती वकील संघटना, ॲडव्होकेट श्री सचिन शिवाजी कोकणे, उपाध्यक्ष, बारामती वकील संघटना व ॲडव्होकेट सौ प्रीती विजय शिंदे निंबाळकर, उपाध्यक्ष, बारामती वकील संघटना, तसेच श्री दीपक शिवाजी लोंढे, सचिव, बारामती वकील संघटना, ॲडव्होकेट श्री सुजित आप्पासो सांगळे, सहसचिव, बारामती वकील संघटना, ॲड श्री सूरज महादेव बनकर, खजिनदार, बारामती वकील संघटना, श्री महावीर मुकुंद मदने, ग्रंथपाल, बारामती वकील संघटना, ॲडव्होकेट सौ प्रतिमा विजय पवार गावडे, महिला प्रतिनिधी, बारामती वकील संघटना यांच्या उपस्थितीत वार्षिक स्नेह संमेलन 2025 हे अतिशय उत्साहात साजरा करण्यात आले. पाहूया त्याची काही क्षणचित्रे.
गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी.
आणि तिच्याही पाहा ती दरिद्री वरून म्हणती काय माही बुद्धी टाल धरती. बुद्धीचा घरा गड्ड्या घेऊन पळून जाईल तो.
DJ, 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 DJ.
चालू आहे.
माणसात माणूस राहिला नाही.
नाही राहिला.
भाव भावावर बोला नाही.
नाही राहिला.
पोरग बापाला सांभाळा नाही.
सांभाळा नाही.
बायको नवऱ्याबरोबर बोला नाही.
बोलत नाही.
नवरा बायकोला सांभाळा नाही.
सांभाळा नाही.
सगळा नुसता गोंधळात गोंधळ चालू झालाय.
चालू झालाय.
आणि ती तिकडला गोंधळ राहिला बाजूला आणि इकडे कोर्टात तर त्याच्यापेक्षा गोंधळ. एक कोर्ट दौंडला, एक कोर्ट इंदापूरला, एक कोर्ट बारामतीला.
बरोबर आहे. बरोबर आहे.
वकिलांनी आमच्या करायचं काय?
काय करायचं?
सगळ्या केसेस दाव्याचा निकाल होत नाही.
होत नाही.
बायकोला पोटगी मिळा नाही.
मिळा नाही.
नवरा नांदवायला नाही.
नाही नाही.
हा सगळा गोंधळ आणि मग ह्या गोंधळावरती उपाय काय वाघोबा?
झालाय.
हा वाघोबा ह्याच्यासाठी गोंधळ घालावा लागतो.
लागतोय.
मग जागरण गोंधळ घातल्यानंतर आपण 33 कोटी देवांना त्या ठिकाणी निमंत्रण करतो.
करतो.
33 कोटी देव आल्यानंतर आपण त्यांच्या पुढे गारणं मांडतो.
मांडतोय.
आणि म्हणून हा गोंधळ ठेवलेला आहे. दिवट्या बघा, पाच पाळ्या तेल घालायचं काम करतोय.
ए दिवट्या.
पण दिवट्या दिसतोय तेवढा गुणाचा, पण लय जाप्या वाहनाचा.
काय करतोय दिवट्या?
अहो, दिवट्याचं काम आहे पाच पाळ्या तेल घालायचं. नमनाला पाच कळ्या तेल घालायचं सोडून तेल घालतोय दिवटीत आणि हळू
नवरीकडं टक्का मग.
जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या टीम जिथं तिथं चर्चा तुमची हो झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ शेठ, तुम्ही नादच केलाय थेट. ओ शेठ, तुम्ही माणूस हाय लय great.
Repeat, repeat, repeat.
DJ Neil. DJ Neil. DJ Neil. DJ Neil.
Repeat, repeat, repeat.
DJ Neil. DJ Neil. DJ Neil. DJ Neil.
काठीन घोंगडे हार ये ये अर बाबा ये अन ये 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 हे हल्ला. अव काठीन घोंगडे, अव अव काठीन घोंगडे घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या. काठीन घोंगडे घेऊ द्या किर, मला बी जत्रेला येऊ द्या की. अरे ये शिरप्या, अरे लेखा, अरे शिदोरी सोड आणि कांदा फोड.
अरे फोडतो की.
घ्या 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 घ्या. अहो कांदा घ्या कांदा. कांदा न भाकर. अरे ये अन ये, अरे ये केवढा मोठा कांदा हे. अरे ये.